नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
माननीय खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संभाव्य पूर परिस्थितीबाबत बैठक संपन्न. आज सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या मंगलधाम येथे संभाव्य पूर परिस्थितीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आयुक्त शुभम गुप्ता, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, युवा नेते जितेशभाई कदम, वीरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पूरपरिस्थिती आणि प्रशासनाने केलेली उपाययोजना याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी माहिती देऊन पूरबाधित नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केली असून NDRF, भारतीय सेना आणि मनपा अग्निशमन दल यांच्या माध्यमातून पूरबाधित नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात येणार आहे. परंतु पूर परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याने नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. मनपा क्षेत्रात पूरबाधित नागरिकांना स्थलांतर करून त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी शुभम गुप्ता आयुक्त यांनी दिलेली आहे. मनपा प्रशासन सज्ज असून सर्व अधिकारी कर्मचारी पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. यावेळी ज्येष्ठ माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू आवटी, संतोष पाटील, माजी महापौर मेनुद्दीन बागवान, माजी नगरसेवक विष्णू माने, संजय बापू मेढे, प्रशांत पाटील, मंगेश चव्हाण, प्रमोद सूर्यवंशी, अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते, अतिआयुक्त रविकांत अडसूळ, सह आयुक्त नकुल जकाते यावेळी उपस्थित होते.